नुकसानग्रस्त यादीतून अन्यायाने वगळलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आज अक्षरशः तांडव स्वरूपातील संतापाचा उद्रेक. क्रांतिकारी शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जनमंच, विदर्भ बचाव आंदोलन, प्रगती शेतकरी मंडळ यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयावर धडक देत सरकारविरोधात आक्रमक घोषणाबाजी केली. पिकं गेली, घर गेलं, पण सरकार झोपलं या आरोळ्यांनी आकाश दणाणलं. आंदोलनात महिलांचा व तरुणांचा सुद्धा मोठा सहभाग होता. राजकीय पक्षांनी मात्र या प्रकरणात शेतकऱ्यांच्या वेदनेवर मलम चोरण्याची स्पर्धा सुरू केली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार गट, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी या सर्वांनी शेतकऱ्यांच्या खांद्यावर हात ठेवून आपली उपस्थिती दर्शवली असली तरी शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. दरम्यान ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी व पथकाने चोख सुरक्षा व्यवस्था उभारली होती. संतप्त शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला. प्रतिनिधी संतोष माने.
कार्यालयावर मूर्तिजापूर तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या संघटना एका जागी येऊन या शेतकऱ्यांना न्याय घेण्यासाठी ठिय्या आंदोलन चालू केलं आहे. तहसीलदार मॅडमनं आम्हाला आता दुसऱ्या फेरीच्या चर्चेत असं सांगितलं बा की कलेक्टर मॅडमनं हे सुटलेल्या तालुक्याची यादी मंत्रालयापर्यंत पाठवली आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही आम्हाला याचं एक लेखी पत्र द्या की बा हे तालुके याच्यात समाविष्ट होणार आहेत. पण जर शुक्रवारपर्यंत जर या यादीची अंतिम यादी जर घोषित झाली नाही तर आम्ही मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतकरी, अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, त्याच्यानंतर कर्जमाफीवाले शेतकरी सर्वजण मूर्तिजापूरच्या SDO कार्यालयावर ठिय्या आंदोलन चालू करू. जर त्या 2 दिवसातही आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही दिवाळीच्या दिवशी सर्व शेतकरी लोक आमदार साहेबाच्या घरी जाऊन आमची दिवाळी, काळी दिवाळी साजरी करू. याची शासनाने नोंद घ्यावी व आम्हाला त्वरित पीडित शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या आंदोलनाच्या मार्फत आम्ही शासनाला आवाहन करतो की तुम्ही जर शेतकऱ्याला न्याय दिला नाही तर आम्ही 16-17पासून नो माघार, चक्काजाम, ठिय्या आंदोलन जे काही आम्हाला करता येईल, आम्हाला केसेसची भीती नाही, आम्हाला कशाचीच भीती नाही. आता आम्ही लोकशाही मार्गाचा अवलंब आजचा शेवटचा दिवस आहे. शुक्रवारपासून या देशातले भगतसिंगाच्या मार्गावरच आंदोलन सुरू होतील. असं नंतर जर यानं दखल घेतली नाही तर नेपाळची पुनरावृत्ती दिवाळीच्या दिवशी मूर्तिजापूर तालुक्यात शेतकऱ्याच्या पोरं करणार आहे, याची शासनानं दखल घ्यावी व याचा शेवटपर्यंत विचार करावा.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटना मूर्तिजापूरतर्फे तहसील कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. काल शासनाने 9 ऑक्टोबर रोजी काढलेल्या GRमध्ये मूर्तिजापूर तालुका हा वगळण्यात आला होता. वास्तविक पाहता या तालुक्यात जुलै ते सप्टेंबरपर्यंत बराचसा पाऊस होऊन शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. हा एक आम्ही शेतकऱ्याचा आतापर्यंत बरंचसं नुकसान होऊन सोयाबीन सोंगायला पण पैसे नाही आहेत आणि दिवाळीला पण पैसे नाही आहेत. या सर्व नुकसानीमुळे आमचा तालुका वगळण्यात आला. यासाठी आज आम्ही मूर्तिजापूर कार्यालय येथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला भरीव असा पत्र किंवा भरीव असं आश्वासन शासनाकडून मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ऑफिसमधून उठणार नाही. याकरिता सर्व शेतकरी संघटना तालुका, क्रांतिकारी शेतकरी संघटना तालुका आणि समस्त शेतकरी बांधव येथे बसलेले आहेत. जर समजा आज आमचा ठिय्या आंदोलन झाल्यानंतर जर शासनाने दिवाळीच्या अगोदर जर मदत आम्हाला दिली नाही तर दिवाळी याच्या अगोदरच आम्ही मंगळवार बुधवारपर्यंत वाट पाहणार आहोत. त्याच्यानंतर संपूर्ण मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी संपूर्ण संघटना आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोठं आंदोलन तहसील कार्यालयावर करण्यात येणार.
प्रतिनिधी संतोष माने.